स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येच्या निषेधार्थ सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन. सकल मराठा समाजाच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार, धनंजय मुंडे यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध. मस्साजोग येथील सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्या क्रूर हत्या करणाऱ्या आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच धनंजय मुंडे यांची आमदारकी रद्द करून त्यांना या घटनेत सह आरोपी करण्यात यावे या मागणीसाठी निलंगा इथं छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं सकल मराठा समाजाच्या वतीनं सरकारचा तीव्र निषेध करून उपमुख्यमंत्री अजित पवार, धनंजय मुंडे व आरोपी वाल्मिक कराड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आले. तसेच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्व पुरावे व फोटो व्हिडिओ हे संपूर्ण महाराष्ट्रासमोर आले, त्यामुळे महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळली आहे. स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या क्रूरपणे व अमानवीय प्रकारे करण्यात आली आहे. या प्रकरणातील एक आरोपी आजही फरार आहे. पोलीस प्रशासन व सरकार या घटनेकडे म्हणावं तितकं गांभीर्यानं लक्ष देत नाही, त्यामुळे असे प्रकार घडत आहेत. या प्रकरणातील सर्व प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या सहभागी असलेल्या आरोपींना तात्काळ अटक करून कार्यवाही करण्यात यावी. तसेच भगवानगडाचे महंत नामदेव सानप यांची ईडी चौकशी करावी. धनंजय मुंडे व त्यांच्या सहकाऱ्यांचीही चौकशी करून या प्रकरणातील सर्वांची सीडीआर तपासून कठोर कार्यवाही करण्यात यावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर याहीपेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल, अशा मागणीचं निवेदन संबंधित प्रशासनाला देण्यात आले. यावेळी उपस्थित बांधवांनी धिक्कार असो, धिक्कार असो, या सरकारचा धिक्कार असो, स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. यावेळी शहरासह तालुक्यातील सकल मराठा बांधव मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी झाले होते. तब्बल अर्धा तास शहरातील वाहतूक ठप्प. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल मराठा समाजाच्या वतीनं आरोपींचे प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करून निषेध करण्यात आला. यावेळी चौकातील चारही बाजूंनी येणारे जाणारे वाहन अडवण्यात आले होते, त्यामुळे अर्धा तास शेकडो वाहनं उभी होती.
मराठा समाज बांधव या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. सकल मराठा समाजाच्या वतीनं आमची मागणी ही आहे की संतोष अण्णा देशमुख यांना न्याय केव्हा मिळेल, तर फक्त धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला म्हणून न्याय मिळत नाही. कराडला जेव्हा जन्मठेपेची आणि फाशीची शिक्षा होईल आणि धनंजय मुंडेला सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल त्यांच्यावर करण्यात यावा, तीनशे दोन प्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याची आमदारकीचा राजीनामा तात्काळ घेण्यात यावा, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये सकल मराठा समाज महाराष्ट्राच्या वतीनं याहीपेक्षा तीव्र पद्धतीनं आम्ही या ठिकाणी मोर्चे आंदोलनं उभे करू.
सरकारला, गृह खात्याला हा शेवटचा आणि निर्वाणीचा इशारा आहे. त्यांनी थोडक्यामध्ये सावध व्हावं, शहाणं व्हावं आणि जे कोणी आरोपी आहेत त्यांचा सी डी आर तपासावा, त्यांच्यावर सी बी आय चौकशी नेमावी आणि त्याच पद्धतीनं नामदेव शास्त्री सानप जो गडाचा महंत म्हणून मिरवतो त्या हरामखोराची सुद्धा त्या ठिकाणी ईडी चौकशी तात्काळ व्हावी अशी सकळ मराठा समाजाच्या वतीनं मी या ठिकाणी मागणी करतो.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.